नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अकरा जुलैला नवीन सी ई टी सेलने एक अपडेट दिलेली आहे, जे नर्सिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की बी एस सी नर्सिंगचे रजिस्ट्रेशन फॉर्म चालू झालेले आहे, परंतु तुम्हाला हे सुद्धा माहिती होतं की ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटेज पडलेले आहे आणि त्यांना चार वर्षाचा डिग्री कोर्स न करता तीन वर्षाचा डिप्लोमा म्हणजे जी एन एम म्हणजे जनरल नर्स मिडवायफरी करायचा असेल तर त्याची रजिस्ट्रेशन तारीख ही कालपासून चालू झालेली आहे. संपूर्ण नोटिफिकेशन काय आहे हे संपूर्ण माहिती बघूया या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही या पहिल्यांदा या चॅनलला व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. भविष्यातील प्रत्येक अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, जी एन एम म्हणजेच काय, जनरल नर्सिंग मिडवायफरी याचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेली आहे. Schedule for centralise admission process म्हणजे C A P admission general nursing midwifery for academic year two thousand twenty five to twenty six under department of public health. Public हेल्थच्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत ए एन एम आणि जी एन एम, शक्यतो यामध्ये जी एन एमचा समाविष्ट केलेला आहे. तर कॅप राऊंड थ्रू महाराष्ट्रातील असणारे सर्व गव्हर्नमेंटचे जी एन एमचे कॉलेज यावरती तुम्हाला कॅप राऊंडने ॲडमिशन मिळू शकते. तर तुम्हाला जी पात्रता आहे ती पात्रता जसं M H nursing C E T तुम्ही द्यायला असावी, बारावी पास असावे, पी सी पी ग्रुपमध्ये पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मार्क असावे, चाळीस पर्सेंटाईल कॅटेगरी आणि पन्नास पर्सेंटाईल ओपन या विद्यार्थ्यांना असायला हवे, तरच तुम्ही या कॉलेजला रजिस्ट्रेशन म्हणून अप्लाय करू शकता. तर बघा, नऊ सात दोन हजार पंचवीसला हे जे पी डी एफ आहे हे P D F C E T सेलने publish केलेलं आहे. त्या अंतर्गत त्यांनी माहिती दिलेली आहे की Maharashtra state C E T cell conduct M H nursing C E T two thousand twenty five C E T common entrance test for the first year G N M course under the department of public health on dated सात एप्रिल ते आठ एप्रिलच्या दरम्यानमध्ये. बघा, सात ते आठ एप्रिलच्या दरम्यानमध्ये तुमची एम एच नर्सिंग सी ई टीची एक्झामिनेशन पार पाडली आणि त्याचा रिझल्ट जो आहे हा पंधरा पाच म्हणजे त्यानंतर एका महिन्याने लागला. तर त्या अनुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना जी एन एमसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांची रजिस्ट्रेशन तारीख ही पब्लिश केलेली आहे. त्यामध्ये बघा, इन्फॉर्मेशन जे ब्रॉन्चर आहे ते दहा सात दोन हजार पंचवीसला पब्लिश केलेलं आहे, म्हणजे दहा जुलैला. त्यानंतर महत्त्वाची जी डेट आता परत बघून घ्या, online registration and submission of C A P application form हा दहा जुलै ते एकोणीस जुलै रातच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत चालू असणार आहे. जर तुम्हाला जी एन एम करायचं असेल आणि शासकीय महाविद्यालयातून करायचं असेल तर नक्की तुम्ही दहा ते एकोणीस जुलैच्या दरम्यान ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरा. त्यानंतर बघा, पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन फीज, यामध्ये पेमेंट जे असेल, जे तुम्हाला रजिस्ट्रेशनला लागणार आहे ते एकंदरीत ओपन कॅटेगरीला आहे एक हजार रुपये आणि इतर जे रिझर्व कॅटेगरी आहे त्यांना आहे आठशे रुपये प्रति कॅन्डिडेट. यांना सुद्धा जो डेट आहे तो रजिस्ट्रेशनच्या डेटच्या सिमिलर टायमिंग आहे. आणि त्यानंतर तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे uploading of all required colour scan original document in a P D F format after successful payment. बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला माहिती असायला की इन्फॉर्मेशन ब्रॉन्चर तुम्ही सगळं पूर्णपणे वाचून घ्या. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा, तुमची पूर्ण डिटेल्स भरा आणि कॅपमधून तुम्हाला जे कॉलेज अवेलेबल असतील तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या जवळच्या ठिकाणी ते कॉलेज कोड बघा आणि त्यावरती कॉलेज कोड टाका आणि त्यानंतर तुम्ही ज्या कॅटेगरीतून असाल त्यानुसार तुम्हाला रजिस्ट्रेशन पेमेंट करावं लागेल. उदाहरणार्थ S C, S T, O B C candidate असाल तर आठशे रुपये आणि ओपन कॅन्डिडेट असाल तर हजार रुपये आणि ही जी फी आहे ही नॉन रिफंडेबल फी असते. त्यानंतर बघा, uploading of all required colour scan document. त्यानंतरचा शेवटचा असतो ऑप्शन की जे काही डॉक्युमेंट्स लागतील, उदाहरणार्थ दहावी बारावीची marksheet, completion course completion certificate, medical certificate, medical certificate by recognise doctor of civil doc civil department, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि इतर जर ओ बी सी कॅन्डिडेट असाल तर नॉन क्रिमिनल सारखे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या रजिस्ट्रेशन साईटवरती अपलोड करावे लागतील. आणि या चारही पॉईंटचे जे काही डेट्स आहे ते दहा सात दोन हजार पंचवीस ते एकोणीस सात दोन हजार पंचवीस रातच्या अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला येणारे जे कॅप राऊंड खेळायचे असतील, जर जी एन एममध्ये प्रवेश करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला रजिस्ट्रेशन ते डॉक्युमेंट्स अपलोडपर्यंत दहा जुलै ते एकोणीस जुलैपर्यंत फॉर्म भरावा लागेल. आणि त्यानंतर जे महत्त्वाचे तीन महत्त्वाचे पॉईंट जे एम एच सी ई टीने दिलेले आहे या परिपत्रकामध्ये ते सुद्धा तुम्हाला माहिती असायलाच हवे की इन्फॉर्मेशन ब्रॉन्चर तुमची पात्रतेनुसार तुम्ही आहात का नाही हे माहिती करून घ्या. त्यानंतर तुम्ही चुकीची माहिती भरत असाल तर तुम्हाला भविष्यामध्ये येणारे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याला सामोरे जावे लागेल. आणि तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड अपलोड करत आहात ते व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला आणावे लागतील आणि जर तुम्ही आणले नाही तर तुमचं जे काही ॲडमिशन आहे ते कॅन्सल होईल. हे according to M H nursing C E T नऊ सात दोन हजार पंचवीसला पब्लिश केलेल्या पी डी एफ फाईलनुसार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी एन एमचे नवीन कॉलेज, जी एन एमचे जुने कॉलेज, टॉप कॉलेज माहिती करून घेण्यासाठी नक्की जर पाहिजे असेल तर कॉमेंट्समध्ये सांगा, त्यावरती मी विशेष व्हिडिओ बनवेल. आणि जर तुम्ही पहिल्यांदा या व्हिडिओला व्हिजिट करत आहात, चॅनलला व्हिजिट करत आहे, तर नक्की M H nursing C E टीच्या प्रत्येक अपडेट माहिती जाणून घेण्यासाठी Maha Nursing यूट्यूब चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.